मम्मी, हे सगळं काय काढलंय तू?
भांडे काढलेत मी.
हे कुठले भांडे? हे भांडे तर आहेत, मग हे कोणते भांडे?
हे भांडे ठेवलेले भांडे आहेत, मी त्यात काही भांडे काढते.
कुठे ठेवलेले भांडे एवढे सगळे तू?
वरती माळ्यावर ठेवलेले.
माळ्यावर एवढे भांडे?
मग आता काय करायचं, इथं भांडे मांडीवर नाही बसत, म्हणून मी बघ भाजीसाठी कढई काढले बघा. भाजीला काही हे जुने भांडे ठेवून दिलेले मी, एवढे काढले, घासायला पण त्रास होतो एवढं. आमच्याकडे पाणी जास्त नाही. हे बघा, हे तेच मी म्हटलं हे थोडे भांडे काढून घेते आणि जे पहिले आहेत ते ठेवून देते. एक टोपो बिप.
यात काय करशील तू?
ते याच्यात भात नाही तर डाळ, डाळसाठी काढलंय मी. ते तरी आपले लोक एवढं वापरत नाही. ते काय म्हणतात त्याला, हंडी.
हंडी.
मी हौशीने घेतली होती पण वापरली नाही.
आपण आधी जिकडे राहायचो तिकडे आधी यूज केली होती ना ही थोडीशी, म्हणजे त्यात तू डाळीला फोडणी वगैरे द्यायची ना.
हा, कढी छान होते.
कढी पण करते काय आता?
कढी.
ते किती मस्त दिसतंय ना, शेप किती मस्त आहे त्याचा. आता यूज करायला काढते मग हे.
भाज्यांना म्हटलं. आणि पहिलेचे आहेत ना ते इकडे देते, ते पण ठेवून देते आणि हे काढते टोप बिप. एवढं भांडे काढून पण मग ते भांडे काढले की घासायला जीवावर येतं. त्याच्याकडे पाणी नाही भरपूर, पाणी भरपूर असलं की मग काय त्रास नाही होत.
अच्छा.
पाणी.
आणि हे काय इकडे पिशवीत?
हे पण भांडेच आहेत.
हे चहा करायचं आहे का?
हे हे बघ, ही छान आहे, ही घेतलेली मी.
हे कधी घेतलेली?
हे मी तिकडे राहायची खूप चाळीत ना, तेव्हा घेतलेले हे भांडे मी. ते पण कपड्यांवर घेतलेले बघा.
कपड्यांवर घेतलेलं आहे सगळं?
कपड्यांवर भांडे आहेत ते.
अच्छा.
मावशी यायच्या ना दरवेळेस, कपडे साचून ठेवलेत ना तर मग घेऊन जायच्या साड्या, कपडे, सगळे भांडे मी त्याच्यावरच घेतले.
याच्यात काय करणार तू? यात यात
यातच हौशीने घेतलेलं. मी म्हटलं कशाला लागेल ना, जास्त कोण आलं बिलं तर पीठ मळण्यासाठी किंवा तांदूळ धुवायला.
हा, छान.
हे असं घेतलेलं मी. काय पुऱ्या बिऱ्या म्हटलं आणि हे पुऱ्यांसाठी.
म्हणजे तळलेल्या पुऱ्या ठेवायला.
पुऱ्या ठेवायला.
अच्छा.
परत हे जास्त भाकरी बिकरी असल्या ना, पसरून ठेवायला खाली कपडे ठेवून, त्यासाठी घेतलेले. आणि याच्यात पण तेच भांडे आहेत. भांडे, ताट वरती ठेवले का सगळे धूळ धुळून परत घासायला लागतात मग. हे बघा, हे चहाचे भांडे. म्हटलं आता आपल्या दादाला म्हटलं काढा बघू आपण भांडे. बघा, चहाचे भांडे राहू द्यायचे का वरती? हे चहाचे हे वाटके, वाटके तर भरपूर आहेत माझ्याकडे.
चहा करायला छान आहे.
हे वाटके, हे बघ.
किती वाजते?
आणि ते काय आहे ते तिकडे?
हे
हा.
हे पप्पाला गिफ्ट मिळालं होतं काय?
पप्पांना गिफ्ट. काय आहे?
हे बघ ना, हे शोपीस सारखं आहे, फळं वगैरे ठेवायला.
कसं होतं ते बघू.
परत ट्रे सारखं होतं ते बघ असं.
हा.
हे असं ठेवायला डायनिंग टेबलवर फळं, केळी असं ठेवू शकतो.
यात हा. हा, छान आहे, छान आहे.
पण आता माझ्याकडे डायनिंग टेबल नाही आहे ना. <laughs> तर आता काय करायचं बाहेर ठेवून?
<laughs> मग आपण आता डायनिंग टेबल घेतल्यावर आपण ठेवू त्यावर.
हा, असं ठेवायचं.
आता पॅक करून ठेवून दे.
पहिलं पण आहे माझ्याकडे, पण ते वेगळं आहे जरा, त्याच्यात मी.
त्यात आपण हे ठेवलंय ना आता, काय बोलतात ते, हे चमचे वगैरे ठेवलेत ना?
हा, चम्मच. हा, ते वेगळं आहे जरा.
हा, हे ठेवलेत.
हा,
हे पण बेंड होतं ना पूर्ण, त्याचं पूर्ण साईज चेंज होतं ना, वेगवेगळे शेप्स होतात त्याने.
बेड होत ते. हा, हे पण तसंच आहे. ते वेगळं आहे, हे वेगळं आहे.
हम्म. हम्म.
हे असंच होतं, कंड्यासारखं आहे हे.
हा. हम्म हम्म हम्म.
मी त्याच्यामुळे ठेवलंय हे. मोठं पण होतं.
हम्म, छान आहे, छान आहे.
हे असं आहे.
छान आहे.
काय करणार एवढं वरती ठेवून सगळा धूळ धूळ होतो, परत घासायला काढा, म्हणून हे सगळे बाहेर ठेवले.
आणि आपल्याकडे अजून पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
हम्म. हे बघ हे ग्लास. हे असं कुठे जायचं असलं ना, याच्यात काय पण दूध वगैरे, तुम्ही लहान होते ना तेव्हा घेतलेलं मी.
हम्म. अच्छा, हे आत्तापर्यंत आहे मग?
हम्म. हा, ठेवलंय मी. हे लहान होते ना तर दूध बीध घेऊन जायची.
हम्म हम्म. हम्म.
पाणी गरम करून पण. हा, गरम पाणी म्हणजे थंड झाल्यावर.
गरम पाणी. अच्छा, हा.
हम्म.
हा.
एक ग्लास पण होऊन जायचा खोलून प्यायला.
प्यायला पण बरं पडायचं.
हा, तसा बारका असायचा ग्लास, पण हा कसं काय पण घेतलं.
हम्म. हम्म.
काय पडलं?
डब्बा पडला वाटतं.
का पसारा घेऊन जा.
तुझी आंघोळ झाली?
झाली माझ्या, आज मी केस धुतला, आज रविवार आहे.
हम्म. आणि जेवण बनवून झालं?
ताट टाक. नाही, बनवायचंय.
काय बनवते तू आज?
आज मी बिर्याणी बनवणार आहे.
बिर्याणी बनवणार आहे?
हा,
मग
बिर्याणी बनवणार आहे.
चॉपिंग झाली का?
झाली ना, चॉपिंग करून ठेवले.
इकडे चॉपिंग करून ठेवले, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि इकडे चिकन शिजायला पण टाकलंय. हे बघा, चिकन शिजतंय इकडे. मम्मी, असं का ठेवलंय तू हे स्टूलवर?
काय?
हे गोधड्या का ठेवल्या?
अगं, आपल्याकडे तो मोठा स्टूल नाही ना, हा बारका आहे, लाकडी स्टूल आहे, तर त्याच्यामुळे त्याचा हात नव्हता वरती पुस.
हा. हा. कोणाचा हात पुरत नव्हता वरती?
दादाचा.
हा.
ओ, तर त्याला मी तो तर डब्बा ठेव, डब्बा म्हटलं खाली सरकून बिरकून जाणार ना, मग मी म्हटलं गोधड्या ठेवल्या आणि त्याच्यावर त्याला उभं केलं.
म्हणजे स्टूलवर गोधड्या आणि मग त्यावर तो आणि मग ही गोणी काढली का वरून माळ्यावरून?
हा, मग वढवून काढले आम्ही.
हा आमचा माळा खूप म्हणजे आहे, एवढा काही वरती नाहीये. हा माळा आहे आमचा, इकडे सगळं सामान ठेवलंय. पण हा माळा एवढा काही उंच नाही, पण आमच्याकडे मोठा स्टूल नाही, त्यामुळे आमची हाईट वगैरे काही पोचत नाही त्याला काढायला. म्हणून असं जुगाड केला का तू हा?
दोन स्टूल आहे. हा, पण हा जुगाड केलं मी.
अच्छा, मग आता हे परत ठेवणार तू सगळे भांडे वरती?
परत ठेवायचं आहे नाही काढून.
हम्म.
हे तिकडे ठेव, नाही तर याच्यात ठेवलं जाईल ना. भांड्यांचं अजून काय करायचं?
अजून एक गोणी आहे वरती.
हा, वरती अजून आहे दोन.
अशी किती भांडे जमा करून ठेवलेत तू?
मला लय भांड्याला येड आहे मला पण.
एवढं भांडे आवडतात तुला?
हा ना.
मग आता ते आता एक इकडचे मांडणीवरचे भांडे खराब झाले की काढायचे, मग असं करणार का?
घासायचे दिवाळी ते साफसफाई काढायला गेले की मग खूप त्रास होतात, त्याच्यामुळे मी पहिले अगोदर सगळेच भांडे काढून ठेवायचे.
हा. हम्म हम्म.
सवय आहे ना ती गावाची, गावाला सगळेच भांडे काढून, पण इथं नाही जमत ना मग.
हे तांबे दाखव बरं.
तांबे हे बघा, हे तांबे घेतलेले.
हे जास्त करून गावाला यूज होतात ना गावाला.
हा.
आपल्याकडे ग्लासनेच पाणी पितात जास्त.
हा. हा तांब्या आम्ही, माझं लग्न झालं होतं ना तेव्हा हा तांब्या घेतलेला. गोव्याचा तांब्या आहे आपण.
तुम्ही आधी गोव्याला राहायचे?
हा, गोव्याला राहायचो.
किती वर्ष राहिले तुम्ही गोव्याला?
हे दोन आणलेले मी, पप्पा गेलेले ना तेव्हा.
हा.
मी जास्त नाही राहिलेले, पप्पा ते होते.
हम्म हम्म.
मी वर्षभर राहिले असणार.
म्हणजे नवीन लग्न झाल्यानंतर तुम्ही गोव्याला राहायला गेलेले आणि मग तिकडे ही भांडी घेतलेली का?
हा, माझं लग्न. हा, मी ना प्लेटी पण घेतलेल्या लग्न झालं ना तेव्हा.
हा. हा.
खूप असे भांडे घेतलेले मी.
हा हा.
हे बघ. या दोन प्लेटी.
म्हणजे गोव्याची भांडी म्हणजे ही?
हा, हे गोव्याचे भांडे आहेत.
हा.
हे असे काही बरेच भांडे आहेत गोव्याला घेतलेले आम्ही.
हा. अच्छा.
गावात गेलो होतो ना, काही होते भांडे.
हम्म हम्म. पण मस्त आहे तो छोटासा तांब्या.
हा हा. होते भांडे पण काही कमी झालेले ना, मग मी माझ्या हातावर घेतले होते, पप्पांनी जाऊन घेतले.
हम्म. अच्छा.
हे तांबे आम्ही.
पप्पा कुठे गेले? पप्पा दिसले नाही आज घरात.
पप्पा गेले का कामावर लवकर.
अच्छा.
हे काढायचे का घ्यायचे का? एक पहिले जुने ठेवून द्या.
पण आपले दोन आधी आहे ना.
मग ते टाकून दे, कधी वापरायचे.
हा मग ठीक आहे, मग काढ हे दोन.
हे राहू दे बाहेर. आणि चल आता हे ठेव, उशीर झाला.
हे आवरायचं आहे आता. ठीक आहे.
कुठं आहे?
हा.
तुम्ही तर कामाला गेले, एवढ्या लवकर कसे आले?
आज काम होतं सकाळचं, तर पण त्याचं जेवण नव्हतं, त्यामुळे जेवण यायला लागलं घरी जेवायला.
हा, मग तुम्ही जेवायला आले घरी?
मग जेवायला आलो घरी, आता परत 4:30 वाजता जावं लागेल.
तुम्हाला माहिती आहे का जेवायला काय आहे आज?
जेवायला आज बिर्याणी बनवली आहे तुम्ही.
तुम्हाला कसं माहिती?
तुम्ही फोन केला होता ना मला.
आम्ही फोन केला तुम्हाला.
मग.
अच्छा, मग तुम्ही बिर्याणी खायला आले का?
बिर्याणी खायला आलो, आता थोडा आराम करतो ना, तर जातो 4:30 वाजता. 4:30ला परत दुसरी ऑर्डर आहे.
अच्छा, 4:30ला जाणार आहे तुम्ही?
हा.
हा, ठीक आहे बा, आपण आता बिर्याणी खाऊया, म्हणजे दुपारचं जेवूया.
हा, रेडी झाली आहे का बिर्याणी?
किती हा, मग रेडी झाली आहे बिर्याणी.
चला मग ताटा बनवा पटापट.
हा हा.
या आता जेवायला. चला, आता जेवण रेडी झालंय आपल्याला. हे बिर्याणी जेवणात हे बघा, बिर्याणी बनवली आज, चिकन बिर्याणी.
जेवणात काय?
हे बघा, सगळ्यांना चालू आहे आता वाढायचं काम. हे काय बनवलं आहे का या?
हे मंचुरियन आहे.
हा हा, क्या बनवलं आहे? आताच बनवलं का?
हा, मी सकाळी तळलेले होते ते उरले, मी खाणार आहे आता त्याला.
असं आहे का?
पप्पा बोलताय
हा.
शेजवान.
भजे का ते भजे.
भजे.
भजे भजे नाहीये, मंचुरियन आहे.
ते मला भजे वाटले होते, मला वाटलं भजे आहे काय.
कोबीचे मंचुरियन आहे आणि त्याच्यासोबत शेजवान चटणी सोबत खाणार आहे मी.
असं असं आहे का?
हा. पप्पा, कसे झाले बिर्याणी?
एक नंबर झाली बिर्याणी, एकदम मस्त, एकदम परफेक्ट झाली एकदम.
आवडली तुम्हाला?
मग मला बिर्याणी लय आवडते.
हम्म.
पहिल्यापासून मला बिर्याणी लय आवडते.
अच्छा, आणि मम्मी काय खाते?
मी ज्वारीची भाकर आणि चवळीची भाजी.
हा, आणि तू बिर्याणी का नाही खाते?
माझं पोट नाही भरत तिच्याने मला.
का?
भाकर भाजी लागते.
आणि तुझ्या गोळा पण चालू आहे ना?
या जेवायला.
आणि
मला ते भाज्या सांगितल्या ना खायला, माझं पोट पण नाही भरत त्या भाताने.
थोडीशी तर खाशील ना?
हा, थोडी काय मी काय घेतली ना.
अच्छा. हा.
एवढी नाही खाल्ल्या जाणार त्याच्यातली थोडी काय गार व्हायला ठेवली.
चला मित्रांनो, तुम्हाला कसा आवडला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.